जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या सेमीमध्ये दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली होती आणि त्याच लढतीचा निकाल नक्की कोणाला दिला आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. तीन मध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली होती. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच नवली गाडी हॉटेल विसावा गार्डन पलवान अक्षय भैया घोरपडे ढवळ आणि तास क्रमांक सात वर नवली गाडी सात वर नवली गाडी आई आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडी दोन्ही गाड्यांना सामान्य निकाल घोषित केला आहे. दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन. आणि दोन्ही बैलगाडी मालक आपण तेज करूया, आपल्या दोघांचं संगनमत करा आणि या ठिकाणी स्टेट करा मला सांगा या होतंय का बघा, अन्यथा दोघांचा संगनमत.